महानगरपालिकांच्या निवडणुका जाहीर होताच महायुती असेल किंवा महाविकास आघाडीतील घटक पक्षांमध्ये चर्चा सुरू झाली आहे. मुंबई महापालिका जिंकण्यासाठीची रणनीती ठरवण्यासाठी आज मुंबईत शिवसेना आणि भाजपाच्या नेत्यांमध्ये चर्चा झाली. मुंबईत दीडशेहून अधिक जागा जिंकण्याचं उद्दिष्ट आजच्या बैठकीत ठरवण्यात आलं, अशी माहिती भाजपा नेते आशिष शेलार यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. नवाब मलिक यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस लढणार असेल तर मुंबईत राष्ट्रवादीसोबत युती होणार नाही याचा पुनरुच्चार त्यांनी केला. भाजप, शिवसेना, आर पी आठवले गट आणि जोगेंद्र कवाडे यांचा पीपल्स रिपब्लिकन पक्ष एकत्रित निवडणूक लढवणार असून येत्या दोन दिवसात जागा वाटपाचा अंतिम आकडा जाहीर होईल असं शेलार म्हणाले.
हमारा तय हो चुका है, हमारा फॉर्मूला भी तय है, हमारा आंकड़ा भी तय है. एक सौ पचास प्लस ये महायुति में आरपीआई के साथ, जोगेंद्र कवाड़े जी साहब के साथ, सबके साथ हम सब दल लड़ेंगे और हम जीतेंगे भी. कौन सा दल कौन सी कितने सीटें लड़ेगा उसकी चर्चा हमने शुरू की है, उसके ऊपर हमारा अभ्यास चालू है. एक दो दिन में वरिष्ठों से बात करके उसका फाइनल करेंगे.
महायुतीचा महापौर मुंबईचा महापौर महायुतीचाच असेल आणि तो मराठीच असेल असं शेलार म्हणाले. महायुतीचा महापौर मुंबईचा महापौर महायुतीचाच असेल आणि तो मराठीच असेल असं त्यांनी पुन्हा सांगितलं. मुंबई भाजपा अध्यक्ष अमित साटम, आमदार प्रवीण दरेकर, अतुल भातखळकर, माजी खासदार राहुल शेवाळे, आमदार प्रकाश सुर्वे, शिवसेना सचिव योगेश कदम, शीतल म्हात्रे या बैठकीला उपस्थित होते. महापालिका निवडणूक.